कल्याणमधील धक्कादायक घटना समोर आली आहे. राजकीय घडामोडीतील प्रकरण समोर आले आहे. कल्याणमधील शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाच्या गाडीवर हल्ला झाल्याची बातमी समोर आली आहे. या झालेल्या हल्ल्यामध्ये एका इसमाला मार लागल्यामुळे तो जखमी झाला आहे. भांडण झाल्यानंतर एक इसम हा भांडण सोडवत होता. या हल्ल्यामध्ये त्याला मार लागला आणि तो जखमी झाला. हा इसम जखमी झाल्यानंतर त्याला रुग्णालयात नेत असताना अज्ञात इसमांकडून हल्ला करण्यात आला आहे. हल्ल्यात माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांच्यासह ज्ञानेश्वर सपाट, ओंकार सपाट दोघेही जखमी झाल्याचे सांगितले जात आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करीत आहेत.
काय झालं, माझ्या ऑफिससमोर जी गौरी संकुल आहे तिथे आमचे सपाट म्हणून नाना सपाट म्हणून आहे, त्यांना त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा काही मुलांबरोबर वाद झाला. त्या गेटवरती मारझोड झाली आणि त्या मारझोडीमध्ये मी ऑफिसमधनं तिकडनं रस्त्यावरतीच होतो, तर ते बघितल्यानंतर ते सोडवलं आणि एका आमच्या ओंकार त्या नानाच्या म्हणजे सपाटच्या मुलाला ओंकारला लागलं होतं, इथे डोक्याला रक्त आलं होतं. म्हटलं ठीक आहे, मग त्याचं रितसर म्हटलं ट्रीटमेंट घ्यायची, कंप्लेंट करायची, ती प्रोसिजर करून घ्या म्हटलं. आणि ती कंप्लेंट ती प्रोसिजर करून आम्ही बाहेरच पडत होतो रुक्मिणीबाईमधनं, तर गाडीवरती हल्ला झाला चारी बाजूनी आणि बरीच घोळका होता मुलांचा. यांना बाहेर काढण्यासाठी त्यांची धडपड चालू होती आणि त्याच्यात गाडीची तोडफोड झाली, माझ्यावर हल्ला झाला.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.